की नाईट लँडिंग सुरू झालं. म्हणजे काही लोकांना दिवसाने तर रात्री तरी जाता येईल विमानानं, अशी सगळ्या व्यवस्था केल्या आपण शिर्डीमध्ये. ते एक दारुगोळा लागणार आहे, तो सुप्याला तरी दोन हजार एकर जमीन घेतली, ते ते दारुगोळा भरणार. जरी काही गडबड झाली तर तो इथंच ते, ते, ते सगळे इथंच ते तोफगोळे तयार होत आहेत, त्यामुळे अडचणी नाही आता.
आणि जगातला चार नंबरचा प्रकल्प आहे पाच लाख शेलचा. जगामधला पाचवा कारखाना आपल्या शिर्डीत बनतोय आणि हा भारत मातेच्या रक्षणासाठी बनतोय, निबे परिवारासाठी नाहीये. सेक्रेटरीच्या कॅबिनला साहेब मंत्री महोदय स्वतः मंत्रालयामध्ये सेक्रेटरीच्या कॅबिनला जाऊन म्हणतात, माझ्या मतदारसंघामध्ये हा डिफेन्स क्लस्टर मंजूर झाला पाहिजे, अडचण काय ते सांगा. त्या अडचणी ऐकून घेतल्या आणि ती अडचण संध्याकाळी मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितली की मतदारसंघात डिफेन्स क्लस्टर उभा करायला ही अडचण आहे आणि मुख्यमंत्र्यांनी चोवीस तासात निर्णय बदलला आणि हा क्लस्टर सँक्शन झाला. हे सर्व श्रेय सर आपल्याकडे जातं. आणि जे काही आज.
साईबाबांच्या भूमीत औद्योगिक क्रांती घडणार असून टँक तोफांसाठी शेल्स निर्मितीच्या नव्या अध्यायाला सुरुवात असल्याने शिर्डी व परिसरातील नव्या आर्थिक युगाची ही नांदीच ठरणार आहे. शिर्डी आता केवळ भक्ती आणि दर्शनापुरतेच मर्यादित राहिलेले नाही, तर आता संरक्षण आणि औद्योगिक क्षेत्रातही भारताचा किल्ला मजबूत करणार आहे. साईंच्या शिर्डीत आता लवकरच डिफेन्स क्लस्टरची उभारणी होणार असल्यानं शिर्डी आता आधुनिक तंत्रज्ञानाचा केंद्रबिंदू बनणार आहे. राहाता तालुक्यातील कोल्हार गावचे भूमिपुत्र गणेश निबे यांचा शिर्डीजवळील सावळीविहीर खुर्द येथील शिर्डी औद्योगिक वसाहतीमध्ये डिफेन्स क्लस्टर अंतर्गत ऑर्डनन्स ग्लोबल लिमिटेड अर्थात शेल फोर्जिंग प्रकल्प उभारण्यात येणार असून या प्रकल्पाचं भूमिपूजन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत आज संपन्न झालंय. याप्रसंगी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, कंपनीचे चेअरमन गणेश निबे, एम I D सीचे प्रादेशिक व्यवस्थापक गणेश राठोड आदी याप्रसंगी उपस्थित होते. साईंच्या शिर्डीत आता फक्त दर्शन नाही तर रोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध होणार असून ऑर्डनन्स ग्लोबल लिमिटेड या कंपनीत शेल फोर्जिंग प्रकल्पाची सुरुवात झाली आहे. म्हणजेच भविष्यात भारताच्या टँक आणि तोफांसाठी लागणारं महत्त्वाचं शेल्स थेट शिर्डीत बनणार आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून तब्बल तीन हजार युवकांना रोजगार मिळणार असून चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या ऑर्डरची आधीच नोंदणी झाली आहे. ही एक औद्योगिक क्रांतीच म्हणावी लागेल. पस्तीस लाख चौरस मीटर क्षेत्रावर क्षेत्रफळावर हा प्रकल्प उभा राहत असून पुढील पाच वर्षात सहा लाख शेल्सची निर्मिती येथे होणार असल्याची माहिती कंपनीचे चेअरमन गणेश निबे यांनी दिली आहे.
औद्योगिक प्रगतीसोबतच शिर्डीच्या विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा सुरू झाली असून यामुळे उद्योग आणि प्रवास दोन्ही सुलभ होणार आहेत. तसेच टाटा कंपनीही तब्बल अडीचशे कोटी रुपये गुंतवून प्रशिक्षण केंद्र सुरू करत आहे, ज्यामुळे युवकांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळणार असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं आहे. येत्या काळात नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शहराच्या विस्तारासाठी मोठ्या योजना आखल्या जात असून थीम पार्कसाठी बावीस कोटी आणि शहर सौंदर्यीकरणासाठी चाळीस कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. औद्योगिक आणि पर्यटनाच्या संधीमुळे शिर्डी आता जागतिक नकाशावर चमकणार आहे. त्याचप्रमाणे शिर्डीचे नाव आता साईबाबांच्या कृपेसह संरक्षण उत्पादनातील ऐतिहासिक योगदानामुळेही ओळखले जाणार आहे. लवकरच डिफेन्स क्लस्टरमधून नवीन प्रकल्पांची पायाभरणी होणार असून शिर्डीत आता फक्त भाविकांचं नव्हे तर सैनिकांचेही प्रेरणास्थान ठरणार आहे.
एकत्रित करण्याचा मला निर्णय झाला आणि म्हणून व्यवसाय सुरू केलं. आणि व्यवसाय सुरू करताना कोते साहेब आणि जगताप साहेब यांच्याकडे नोकरीला होतो मी तीन वर्ष. व्यवसाय पहिला त्यांच्या त्यांच्यापासून व्यवसाय सुरू केला आहे. आणि सर सांगायचं तात्पर्य, जेव्हा डिफेन्स क्लस्टर हे शिर्डीला मंजूर करायची संकल्पना नामदार साहेब तुम्ही आज उदयास आणली, जी ताकद फक्त रक्षामंत्री यांच्या माध्यमातून होऊ शकते. पण ज्यावेळेस सर मी आपल्याला चार महिन्यापूर्वी भेटलो आणि आपण स्वतः कुठलाही मंत्रिपदाचा पद विचार न करता सेक्रेटरीच्या कॅबिनला, साहेब मंत्री महोदय स्वतः मंत्रालयामध्ये सेक्रेटरीच्या कॅबिनला जाऊन म्हणतात माझ्या मतदारसंघामध्ये हा डिफेन्स क्लस्टर मंजूर झाला पाहिजे, अडचण काय ते सांगा. त्या अडचणी ऐकून घेतल्या आणि ती अडचण संध्याकाळी मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगितली की मतदारसंघात डिफेन्स क्लस्टर उभा करायला ही अडचण आहे आणि मुख्यमंत्र्यांनी चोवीस तासात निर्णय बदलला आणि हा क्लस्टर सँक्शन झाला. हे सर्व श्रेय सर आपल्याकडे जातं. आणि जे काही आज शिर्डीमध्ये तीन हजार लोकांची रोजगार संधी आहे, हे सर्व श्रेय सर आपल्यामुळे आहे. डिफेन्स क्लस्टर हे छोटी गोष्ट नाही आहे सर. आणि या डिफेन्स क्लस्टरला मंजुरी आणणं, जेव्हा हा प्रकल्प प्राईम मिनिस्टर सरांच्या हस्ते उद्घाटन होईल लवकर, ती पण तारीख कळेल आपल्याला, कारण हा भारतातला आणि जगातला चार नंबरचा प्रकल्प आहे पाच लाख शेलचा. जगामधला पाचवा कारखाना आपल्या शिर्डीत बनतोय आणि हा भारत मातेच्या रक्षणासाठी बनतोय, निबे परिवारासाठी नाहीये. तो आपण सगळ्यांनी मिळून हा प्रकल्प पूर्ण कसा होईल याचा आशीर्वाद पाहिजे फक्त, कारण नामदार साहेबांनी घेतलेला संकल्प आणि घेतलेला विडा आपल्याला पूर्ण करून दाखवायचा आहे. कारण ह्याच पिढीने आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे. चाहे शुगर कारखाना असो किंवा एज्युकेशन प्लॅटफॉर्म असो, आता इंडस्ट्री असो, हे थर्ड जनरेशनमधले इंडस्ट्री प्लॅटफॉर्म आहे. आणि प्रचंड योगदान सुजयदादांनी इतका फॉलोअप करून हा प्रोजेक्ट मंजूर करून शेवटी आज उदयास आलेला आहे. आणि आज दोनशे एकर जागा प्लस पाचशे एकर जागा आज पूर्ण इंडस्ट्रीने बुक केलेली आहे. आणि सर अजून पाचशे एकरची डिमांड आहे, कारण सगळ्यात मोठा प्लस पॉईंट शिर्डी कनेक्टिव्हिटी. कारण पुण्यातला माणूस लँड होतो त्याला या इंडस्ट्रीला एक तास लागतो, दहा मिनिटं लागतात यायला. त्यामुळे प्रत्येकाची ओढ ही शिर्डी झालेली आहे. आणि अजून पाचशे एकर जागा जर मंजूर झाली तर आणखीन पाचशे एकर सगळ्यात मोठी इंडस्ट्री पुण्या डिस्ट्रिक्टपेक्षा आणि औरंगाबाद डिस्ट्रिक्टपेक्षा ही शिर्डी झालेली असेल. त्यामुळं हा बाबांच्या आशीर्वादाने उभा राहिलेला प्रकल्प हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. आणि जे बॉम्बशेल फिलिंग होणार आहे नगर जिल्ह्यामध्ये, तो सुद्धा प्रकल्प हा दोन हजार एकरमध्ये आहे. तिथं सुद्धा सात ते आठ हजार लोकांची रोजगार निर्मिती होणार आहे. त्यामुळं जे आणि हे फक्त भाषण नाही आहे, प्रकल्प सुरू करायच्या आधी साहेब मशिनरी आल्या आहेत. मी सरांना विनंती केली, सर ठेवायला जागा नाही आहे तर आपल्या ऑफिसमध्ये ठेवतो, आणि पूर्ण मशिनरी बॉम्बशेलच्या आज शिर्डीत पोहोचलेल्या आहेत. एक कारण साहेबांमुळं आम्हाला सवय लागली शब्द पाळायची, त्यामुळे आधी फॅक्टरी आणली, नंतर आपण फॅक्टरी उभी करतोय. तो हा संकल्प हा छोटा संकल्प नाही आहे, हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने बाबांच्या कृपा छत्रछायेखाली निर्माण होणारा प्रकल्प जो आहे हा फार अद्भुत आणि खूप मोठा प्रकल्प आहे जगातला. तर याची सर्वस्व श्रेय मी सा नामदार साहेबांना आणि दा सुजयदादांना देतो. आणि ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून दुसऱ्या शंभर एकरमध्ये स्मॉल आर्म्स मॅन्युफॅक्चरिंग प्रकल्प आहे. याच्यामध्ये एक लाख गन महिन्याला इथं बनणार आहे आणि हे यू एस गव्हर्नमेंटला एक्सपोर्ट होणार आहे. त्यामुळे गन्स आणि बॉम्ब्स या सगळ्या इथं शिर्डीत बनणार आहे आणि फिलिंग याचं नगर जिल्ह्यामध्ये होणार आहे. तर हे सगळ्यांनी आपल्याला पुढच्या भविष्याचा उज्ज्वल भविष्याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून हा प्रकल्प सुरू होत आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी या दिलेल्या प्रतिसादाबद्दल फार फार धन्यवाद.
आज बा साईबाबांच्या कृपाशीर्वादानं आज आपल्या ह्या औद्योगिक वसाहतीमध्ये एक नवं पर्व सुरू होत आहे आणि तो खरं म्हणजे आपल्या आज आश्वासन पूर्तीचा दिवस आहे. लोकांना असं वाटलं की निवडणुकीमध्ये आपण फक्त भाषणं केली, कारण आपल्या भागामध्ये थोडंसं जरा चलबिचल लवकर होती लोकांमध्ये. म्हणजे माझ्या पे माझ्या मला तर काही वाटत नव्हतं, पण ह्या भागातले लोक थोडे जास्त वेळ होते. मे बी त्या गणेशमुळे असेल, कशामुळे माहीत नाही. आपला उजाडात अंधारात राहायची सवय असल्यामुळे मी सगळ्यांना दोष देत नाही, काही लोकांमध्ये ते वातावरण होतं. बरोबर बाळासाहेब?
म्हणून ते आश्वासन पूर्तीचं काम आज होत असताना मला सगळ्यात जास्त आज त्याचा आनंद होतोय की दिलेला शब्द आता पूर्णतेला आपण नेतोय. आणि त्यापेक्षाही ह्या शब्दपूर्तीचं काम खऱ्या अर्थानं जर ज्यांनी कोणी केलं असेल ते आमच्या गणेशराव निबेंनी केलेलं आहे. काल आपल्या शिर्डीच्या विमानतळामध्ये रात्रीचं नाईट लँडिंग सुरू झालं. काल कालपासून सुरू, ही मोठी घटना आणखी हे नाईट लँडिंग सुरू झालं. म्हणजे काही लोकांना दिवसाने तर रात्री तरी जाता येईल विमानानं, अशी सगळ्या व्यवस्था केल्या आपण शिर्डीमध्ये. आता मोठ्या विमानं उपलब्ध नाही आहे खरं म्हणजे, बऱ्याच फ्लाईट सुरू होऊ शकतात. ही इंडिगो सुद्धा तयार नव्हतं अगोदर, कारण बऱ्याच मोठ्या मुश्किलीनं त्यांना तयार केलं आणि एक फ्लाईट सुरू केलं. आता आम्ही आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ साहेबांना विनंती करतोय, एखादी एअर इंडियाची फ्लाईट तुम्ही सुरू करा रात्री, कलकत्ता भुवनेश्वर शिर्डी, जयपूर अहमदाबाद शिर्डी, अशा जर काही फ्लाईट सुरू झाल्या की उत्तर हिंदुस्थानातली बरेच कनेक्ट, दिल्ली सोडलं तर कनेक्टिव्हिटी नाही आहे आणि बऱ्याच लोकांना त्या भागातून इकडे यायची इच्छा आहे. तर या निमित्तानं तो आपला प्रयत्न आहे. पण नाईट लँडिंग सुरू झाल्यामुळे आता त्या कंपन्यांना सुद्धा फ्लाईट सुरू करण्यामध्ये मोठी सुलभता येणार आहे आणि आपल्या शिर्डीच्या व्यावसायिकांना ती मदत होणार. नाईट लँडिंग आलं म्हणजे लोक थांबतील मुक्कामाला, त्यामुळं त्या व्यवसायाला आपोआप त्या निमित्तानं चालना मिळेल. परंतु मुद्दा मी सांगत होतो की आज गणेशराव निबे यांच्या पुढाकारानं त्यांनी अतिशय व्यक्तिगत हा सगळा त्यांचा जो प्रवास राहिला त्यामध्ये मला वाटतं अतिशय शून्यातून त्यांनी आपलं हे विश्व निर्माण करण्यात निर्माण केलेलं आहे. ते आत्ताच त्यांनी भाषणात सांगितलं, मी मला वाटतं पंधरा साली ना त्यांच्या वडिलांचं पंच्याण्णव साली वडिलांचं ते एक हॉटेल सुरू केलं, त्यांनी इथे उद्घाटन केलं. परंतु मनामध्ये जी घालमेल होती ती त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. मला वाटतं पहिल्यांदा ई रिक्षा सुरू झाली. मला वाटतं मुंबईच्या प्रदर्शनामध्ये गोरेगावला मला वाटतं ना दोन हजार पंधरामध्ये मी त्या प्रदर्शनाला गेलो, भयंकर गणेश आग्रह, तर सायकलवर बसलो मी इलेक्ट्रिक ती सायकलमध्ये. नंतर मग त्यांनी ज्या महाराष्ट्र एम एस सी बीचे ज्यावेळी एम एस सी बी होतं, सबस्टेशनचे मोठे कामं त्यांनी घ्यायला सुरुवात केली. जे क्षेत्र आपल्याला पारंगत करता येईल त्या ठिकाणी त्यांनी आपली धडपड चालू ठेवली. आणि नंतर मग दोन हजार एकवीस साली, बरोबर ना, आपल्या देशाचे विश्वनेते प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारताची त्यांनी जी घोषणा केली, त्या त्यांच्या या सगळ्या एकूण योजने प्रभावित होऊन त्यांनी एन आय बी ए या संस्थेची त्यांनी स्थापना केली. आणि आज अल्पावधीच्या काळामध्ये त्यांनी जे गरुड झेप घेतलेली आहे, हे दिसतात समोर जे दिसतात ना शेल, हे स्टेजवर नाही का पिवळ्या रंगाचे, हे रंगाड्याचे बॉम्ब आहेत, रंगाडा तोफेला लागणारे शेल आहेत ते, म्हणजे इथं ते तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये जे एक दारुगोळा लागणार आहे तो सुप्याला त्यांनी दोन हजार एकर जमीन घेतली, ते ते दारुगोळा भरणार. जरी काय गडबड झाली तर तो इथंच ते, ते, ते सगळे इथंच ते तोफगोळे तयार होत आहेत, त्यामुळे अडचणी नाही आता. पण मुद्दा मी सांगत होतो की अल्पावधी काळामध्ये त्यांनी ते हा संरक्षण उत्पादन सुरू केलं. मी गेल्याच पंधरा दिवसापूर्वी मला वाटतं राज्याचे आपले लोक लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींच्या बरोबर त्यांच्या पुण्याच्या प्लॅनला भेट दिली. मोठी वर्कशॉप आहे फार. तो कोणता पूल आहे तो? मॉड्युलर ब्रिज आहे. म्हणजे जे संरक्षण खात्यामध्ये तीस सेकंदात मला वाटतं नव्वद मिनिटांमध्ये तो पूल जोडला गेला पाहिजे, इतकी त्याची फिनिशिंग आहे. म्हणजे तो मानला की मग टँक जातात, नदी क्रॉस करायची आहे, तिथे त्यांनी ए के फॉर्टी सेवन सारख्या बंदुका तयार करायला घेतलेल्या आहेत. नंतर बरेच कंपोनंट आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या संरक्षणाची. मी म्हणजे थक्क झालो मी. आणि आता मध्यंतरी मला जमलं नाही मुंबई जायला, पण मी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होतो उद्घाटनाला. फ्रेंच सरकारने एक उपग्रह विकत घेतला आहे की त्यातून मग संरक्षणाकरता लागणारे जी काही आवश्यक छायाचित्र जे घ्यायचे आहेत ते त्यातून आपल्याला मिळतील त्या सॅटेलाईटमधून. त्यामुळे आपल्यासुद्धा सॅटेलाईटमधून पिक्चर येतील, तुम्ही कुठं बसलात, काय झालं, असं ते. परंतु एका आपल्या भूमिपुत्रानं आज एवढी मोठी गरुड झेप घेणं, उपग्रह त्यांनी घेतलेला आहे. आता निबे स्पेस म्हणून त्यांनी कंपनी काढलेली आता. या दृष्टीने मला वाटतं त्यांनी अतिशय सुंदर या दृष्टी आता अतिशय उत्तम असं काम सुरू केलं आहे. या सगळ्या प्रकल्पाला सुधारणा मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महसूल खातं मिळाल्यामुळे त्यावेळी पाचशे एकर जमीन देता आली आपल्याला, विनामूल्य दिली आपण. नाही तर आज ही जमीन निबेला तीन हजार चार हजार रुपये स्क्वेअर फूट घ्यावं लागली असती. ती जमीन मोफत दिल्यामुळे आज साडेआठशे रुपयापर्यंत आपण ती जमीन त्यांना देऊ शकतो. M I D C M I D सीने दिली, कारण साडेआठशे रुपये असे लावले त्यांनी की वॉटर सप्लाय, रस्ते, इंटरनल इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना तयार करायचं आहे. मी त्यांना म्हटलं की तुम्ही आणखीन कमी करा, असं फार आमच्या मिटिंगमध्ये आग्रह होता. आम्ही मिटिंगला बसलो होतो एकत्र सगळे, बराच मी आग्रह केला, तो निर्णय शेवटी झाला. हेतू काय होता आपला की एकदा एक औद्योगिक प्रगती सुरू झाली. आज आपल्या सांगा आनंद होतो की टाटाचं इन्क्युबेशन सेंटर ना, टाटा टाटाच्या पुढाकारानं एम I D C बरोबर आज अडीचशे कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी एक ट्रेनिंग सेंटर सुरू होतं आपल्याकडे, की आपल्या सगळ्या मुलांना टेक्निकल ट्रेनिंग या ठिकाणी मिळणार. टाटा इथे दीडशे दोनशे कोटी रुपये देणार आहे आणि पस्तीस कोटी रुपये एम I D C देणार. ते सुद्धा शेवट पण होत नव्हतं होत. टाटा मला म्हटले की साहेब आम्ही आता पैसे थांबू शकत नाही कारण मार्च एंड आलाय. तेव्हा कुठे फेब्रुवारीमध्ये मी मुख्यमंत्र्यांच्या मागे लागून उद्योगमंत्री उदय सामंतांचे ते धन्यवाद दिले पाहिजे, त्यांच्या मागे लागून ती शेवटी एम I D सीच्या बोर्डात ठराव केला आणि ते सेंटर आपण आता मंजूर केलं. मग तशा प्रकारे सेंटर आता रत्नागिरीला सुरू झालं, रत्नागिरीला मंजूर केलं मला वाटतं. म्हणजे ते एकदा अडीचशे कोटी रुपयाचं आहे ते, म्हणजे त्याच्यामध्ये जेवढे प्रकल्प या ठिकाणी इच्छित आहेत किंवा तांत्रिकदृष्ट्या जे काही तुम्हाला जर ट्रेनिंग पाहिजे ते सगळं त्या ठिकाणी टाटा समूहाच्या माध्यमातून मिळेल. आज संपूर्ण पाचशे एकर जमीन जी आपण दिलेली आहे ती संपूर्ण प्लॉटिंग त्याचं गेलेलं आहे. उद्योगाने उद्योगाला वाटप झालं मला वाटतं सगळं पाचशे एकर. आता एक प्लॉट शिल्लक नाही इथं. म्हणून आता मी मगाशी मागच्या मी आलो त्यावेळी मी अशोक दादाची मागणी होती त्यावेळी त्या तीनशे एकर जमीन आहे ती पशुसंवर्धन खात्याची कोपरगावला, ती तशीच पडलेली आहे. ते जे वळू होते पूर्वी त्या वळू गेले तिथून माणूस ना, हा पूर्वी वळू होती तिथं, ते ते इन्सिमेशन काय सेंटर होतं, आता ते सगळे वळू तिथून गेल्यामुळे आता ते फक्त चारा उत्पादन काहीतरी होतं मला वाटतं. हां, ते चारा करता तिथं काय उपयोग नाही त्याचा. म्हणून मी ती तीनशे एकर जमीन एम I D सीला द्या असं मी त्यावेळी पशुसंवर्धन मंत्री म्हणून जाहीर केलं होतं, मी देतो म्हणून. आता पंकजाताई खात्याचे मंत्री झाल्या, मी त्यांना गेल्या आठवड्यातच विनंती केली, म्हणलं मी घोषणा केलेली आहे. मी आताच गणेश राव सांगत होतो की आपण तीनशे एकर जमीन ती देतो एम I D सीला, ते लगेच घेऊन टाकतो म्हणे. विस्तार त्या गावाचा कसा करता येईल. कालच आपले नवीन जिल्हाधिकारी अतिशय कार्यक्षम असल्यामुळे त्यांनी आपल्या थीम पार्कसाठी आणि मला वाटतं हा जो अकरा तारीखचा रोड आहे आपण रुंद करतोय त्याला बावीस कोटी रुपये आणि थीम पार्कला चाळीस कोटी रुपये त्यांनी आता मंजूर केले काल संस्थांनी. परिक्रमाचा प्रस्ताव त्यांना दिला आपण आता काहीतरी वीस बावीस कोटी रुपये लागणार आहे परिक्रमाला. पण मी प्रयत्न असा आहे की शिर्डीच्या सौंदर्यीकरण जे आपल्याला करायचं आहे ते सिंहस्थाच्या निमित्तानं होऊन जाईल. संस्थाकडे निधी आहे, सरकारकडे पैसे आपण घेऊ, परंतु पुढच्या पंचवीस वर्षाच्या तीस वर्षाच्या येणाऱ्या शिर्डीच्या विस्ताराचा विचार करून आपल्याला सगळं काम करायचं आहे. त्यासाठी तुमच्या सगळ्या मंडळीचं सहकार्य मला पाहिजे.
आणि म्हणून शेवटी मी म्हटल्याप्रमाणे शेवटी काळ थांबत नाही कोणासाठी, काळ बदलत राहतोय, लोक पुढे जात राहतात. आणि त्या दृष्टीने आजचा हा जो प्रकल्प आहे मी त्या दृष्टीने ऐतिहासिक म्हटलं की तो आपल्या जिल्ह्याचा गौरव वाढवणार आहे, आपल्या मतदारसंघाचा गौरव वाढवणार आहे, एक नवीन रोजगाराची संधी निर्माण करणार आहे. हा हे आपला हे हा उद्योग आहे. आणि निश्चितच मी गणेश निबे आणि त्यांच्या टीमला मनापासून त्यांचं त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की आपण या शिर्डी एम I D सीमध्ये आपण पाऊल टाकलं आणि या भागाचा कायाकल्प झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या निमित्तानं माझ्या मनामध्ये आहे. आणि त्यासाठी आपलं आणि आपल्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. जे जे आमच्या बाजूने करणं शक्य आहे ती संपूर्ण मदत तुम्हाला आहे. सुपाई सुपा एम I D C त्यांनी दोन हजार एकर जमीन घेतली, तिथे आता प्रकल्प ते सुरू करतात संरक्षण उत्पादनाच्या संदर्भामधले. माननीय प्रधानमंत्री आता पुढच्या महिन्यात बहुतेक सप्टेंबरमध्ये येतील डिफेन्स एक्सपोला. आमचा प्रयत्न आहे की तोपर्यंत एखाद्या शेडचं काम पूर्ण करून त्याचं ऑनलाईन उद्घाटन करावं प्राईम मिनिस्टरनी, आदरणीय प्रधानमंत्र्यांनी, असा आपला प्रयत्न आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माझी विनंती स्थानिक लोकांना की हा प्रकल्प आपला, हा गणेश निबेंचा नाही आहे, आपल्या सर्वांचा प्रकल्प आहे. आपल्या ह्या भागाचा चेहरा मोहरा बदलणारा उद्या ते माइलस्टोन आहे. रोजगार निर्माण होणार आहे, या भागाची औद्योगिक प्रगती करता त्याला मोठी चालना मिळणार आहे. भोवताल्या जमिनीचे तुमचे भाव वाढणार आहेत. वाढले की नाही भाव? हां, म्हणजे मी घेणार नाही पण सांगा ना वाढले की नाही म्हणून. हां, वाढले भाव. तर त्यामुळे सगळ्यांची आर्थिक क्रियाशक्ती वाढणार नाही. म्हणजे कोण होतं या भागात? कोण काटो सोडून काय होतं इकडे? आणि म्हणून हे पुण्याचं काम त्यावेळी माझ्या हातून घडलं. पाचशे एकर जमीन सापडली, देऊन टाकली. अशोकराव दादा काळे यांनी सुद्धा आपली संमती दिली, त्यांनी सुद्धा याच्यात मदत केली, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि आपल्या सगळ्यांना मनापासून या कालच्या पाडव्याच्या नवीन वर्षाच्या बिलेटेड होईना का एकच दिवस झाले फक्त आता, तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. गणेशराव, तुम्हाला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. आपण जे जे काही या परिसराकरता करायचं ठरवलं असेल त्याला संपूर्ण पाठबळ आमचं सगळ्यांचं राहील अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना खात्री देतो. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
तसेच आपल्या सर्वांच्या वतीने निभे ऑर्डिनन्स ग्लोबल लिमिटेड त्याचे चेअरमन गणेशजी निभे असतील आणि पूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं का आता या ठिकाणी आपण पाचशे एकरामध्ये ही एम I D C जी काही उभारलेली आहे त्याची पूर्ण बुकिंग झालेली आहे आणि जागेची अजून गरज आहे. मागच्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मी साहेबांकडे मागणी केली होती की ज्या पद्धतीने ही Shirdi M I D C आपण शेती महामंडळाची जमीन उपलब्ध करून ते एम I D C उभारलेली आहे, त्याच पद्धतीने त्या काळामध्ये साहेबांकडे पशुसंवर्धन खातं देखील होतं आणि कोपरगाव शहरामध्ये पशुसंवर्धन खात्याची जवळपास तीनशे काहीतरी एकर, सगळी मिळून काहीतरी चारशे पस्तीस एकर जमीन आहे. तिथे जे काही प्रकल्प चालवले जातात, वळूमाता प्रक्षेत्र असेल किंवा पोल्ट्रीचा प्रकल्प असेल, आता नव्याने होत असलेलं पशुवैद्यकीय कॉलेज असेल किंवा दवाखाना असेल, त्या ठिकाणी ते शिफ्ट करून ती जागा जर एम I D सीला दिली तर निश्चितपणाने इथं जे काही गरज भाग भागू शकणार नाही किंवा इथं जर जागा कमी पडली तर त्या जागेवर कंपनीज येऊ शकतील. आणि फार मोठी जागा आहे, शहरामध्ये आहे, सर्व सुविधा त्या ठिकाणी उप उपलब्ध आहे. तिथे दोनशे के व्हीचं सबस्टेशनही बाजूला आहे. पाण्याची व्यवस्था आता आम्ही करतोय, पण एम I D C आली का सगळं त्याच्यामध्ये येणारच आहे. त्यामुळे निश्चितपणाने कोपरगाव शहराला आणि कोपरगाव मतदारसंघाला देखील त्याचा फायदा होईल. आताही आपली जी काही Shirdi M I D C आहे त्यामध्ये तीनशे एकर अडीचशे एकर ही सोनेवाडी शिवारातली जागा आहे. तिथे कोपरगावला गणेशजी निभे यांनी जी अपेक्षा व्यक्त केली का पाचशे एकर अजून जागा त्या ठिकाणी या क्लस्टरसाठी अपेक्षित आहे, ते कोपरगावच्या रूपाने त्या ठिकाणी व्हावी अशी साहेबांकडे मागणी करतो आणि पुन्हा एकदा या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. आपण जे काही इथं कंपनी उभारणार आहे, आपल्याला जी काही मनुष्यबळ आपल्याला लागणार आहे, जशी आपली कंपनी उभारली जाईल त्याच्या बरोबरीने ट्रेनिंग देखील जर झालं तर निश्चित स्थानिक आपल्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी संधी मिळू शकेल. त्या पद्धतीने ट्रेनिंग देखील चालू करावं एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.